नमस्कार मित्रांनो मित्रांनो आज आपण मुंगी या प्राण्याविषयी सखोल अशी माहिती पाहणार आहोत. त्याचप्रमाणे घरात येणाऱ्या मुंग्यांपासून कशी सुटका करावी याचे काही साधे सोपे नैसर्गिक उपचार आपण पाहणार आहोत. हे उपाय करून आपण केमिकल किंवा औषधांचा वापर न करता घरातून मुंग्या कशा घालवाव्यात याविषयी पाहणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, मुंग्यांविषयी काही आश्चर्यकारक माहिती आपण पाहणार आहोत. मुंगी हा कीटकवर्गीय प्राणी जगभरामध्ये सर्वत्र आहे. फक्त आर्क्टिक आणि काही मोजक्या बर्फाळ प्रदेश सोडून पृथ्वीवर सर्वत्र मुंग्या आढळतात. मुंग्या खूप वेगाने चालू शकतात. एका सेकंदाला तीन इंच म्हणजे तासाला पंचावन्न किलोमीटर इतक्या वेगानं मुंग्या चालू शकतात आणि आश्चर्य म्हणजे इतका वेग माणसाचा सुद्धा नाही. तुम्हाला ठाऊक आहे का, मुंग्यांच्या शरीरामध्ये दोन लाख पन्नास हजार मेंदू असतात. मुंगी ही नेहमी सरळ रेषेमध्ये चालते, यामुळे त्यांच्यामध्ये एक शिस्त असते. मुंग्यांसारखा शिस्तबद्ध जीव तुम्हाला या पृथ्वीवर आढळणार नाही. मुंग्या या सामाजिक जीवन जगतात, त्यामुळे त्या समूहात राहतात. <clears throat> मुंगी स्वतःच्या वजनाच्या पन्नास टक्केपेक्षा जास्त वजन उचलू शकतात. मुंगी हा प्राणी माणसांप्रमाणे अन्न साठवून ठेवत असतो. मुंगीच्या शरीरामध्ये फुफ्फुस नसतात. ऑक्सिजन आणि कार्बन डायऑक्साईड घेण्यासाठी त्यांच्या शरीरात दोन छिद्र असतात. तसेच मुंगीला कानसुद्धा नसतात. त्या जमिनीच्या कंपनावरून अंदाज घेतात. मुंगीला डोळे असतात, पण ते केवळ दिखाव्यासाठी असतात. डोळे असून न दिसणारा एकमेव प्राणी म्हणजे मुंगी होय. मुंग्यांमध्ये उदराच्या शेवटी नांगी असते आणि त्यालगत फॉर्मिक ॲसिडच्या ग्रंथी असतात. मुंगी चावते म्हणजे ती जबडा आपल्या त्वचेत घुसवते आणि सोबतच नांगीतले फॉर्मिक ॲसिड आपल्या त्वचेवर सोडते. दोन्ही क्रिया एकत्र करत असताना मुंगी चावताना वाकडी झाल्याचे आपण पाहतो. फॉर्मिक ॲसिड दाहक असते आणि म्हणूनच मुंगीने चावा घेतल्यास या ॲसिडमुळे आपल्या त्वचेवर जळजळ किंवा आग होते. सामान्यपणे आपण मुंग्या मारण्यासाठी खडूचा वापर करतो. या खडूमध्ये असलेल्या कीटकनाशकामुळे मुंग्या मारतात आणि त्यांचा नायनाट होतो. मुंग्या मारण्यासाठी वापरले जाणारे खडू हे कॅल्शियम कार्बोनेटने बनलेले असतात. कॅल्शियम कार्बोनेटमुळे मुंग्यांमध्ये दुसऱ्या मुंग्यांनी सोडलेल्या फेरोमेनचा माग घेण्याची क्षमता नाहीशी होते आणि त्यामुळे त्या एकमेकींपासून दूर जातात. मात्र हा खडू केमिकलयुक्त असल्याने त्याचे बरेचसे दुष्परिणामसुद्धा आहेत. म्हणून आपण आता पाहणार आहोत कोणतेही केमिकल न वापरता घरातील वस्तू वापरून मुंग्यांचा नायनाट कसा करायचा. त्यासाठी पहिला उपाय म्हणजे स्वयंपाकघरातील मसाल्यांचा वापर. स्वयंपाकघरातील मसाले घरातून मुंग्यांना हाकलण्यासाठी खूप प्रभावी असतात. यासाठी हळद आणि काळी मिरी पावडर वापरू शकता. ज्या ठिकाणी मुंग्या असतील तिथे हळद, मिरपूड, मीठ यांचे मिश्रण करून ठेवावे. काही वेळातच त्या ठिकाणाहून मुंग्या नाहीशा होतील. दुसरा उपाय म्हणजे साबणाचे पाणी. भांडी धुण्यासाठी साबणाचा वापर आपण सर्वजण करत असतो, पण तुम्हाला माहीत आहे का की डिश धुण्याचा साबण देखील मुंग्यांना पळवून लावण्यासाठी अतिशय प्रभावी असतो. यासाठी डिश वॉशिंग साबण थोडे पाण्यात टाका. हे पाणी एका स्प्रे बाटलीत भरून मुंग्या असलेल्या ठिकाणी शिंपडा. असे केल्याने मुंग्या लगेच पळून जातील. दुसरा उपाय म्हणजे घरातील मिठाचा वापर करणे. घराच्या कोपऱ्यामध्ये मुंग्या असतील तर त्या दूर करण्यासाठी मीठ वापरता येते. मुंग्या जमलेल्या ठिकाणी मीठ टाकल्यास मुंग्या पळू लागतात. यासोबतच पाण्यात मीठ टाकून ते पाणी उकळा. यानंतर स्प्रे बाटलीत मीठ पाणी भरून जिथे मुंग्या येतात तिथे शिंपडा. असे केल्याने तुम्ही मुंग्यांपासून लवकर सुटका मिळवू शकता. आंबट वस्तूंचा वापर करणे. पावसाळ्यामध्ये ओलाव्यामुळे किचन आणि घराच्या कोपऱ्यामध्ये लाल आणि काळ्या मुंग्या जास्त येतात. लिंबू आणि संत्र्याच्या सालींसारख्या आंबट गोष्टी मुंग्या घालवण्यासाठी तुम्ही वापरू शकता. लिंबू आणि संत्र्याच्या सालीच्या वासाने मुंग्या पळून जातात. त्यासाठी एका मगमध्ये किंवा बाऊलमध्ये थोडे पाणी घेऊन त्यात लिंबू पिळून जिथे मुंग्या असतील तिथे शिंपडा. थोड्या वेळाने तिथे मुंग्या अजिबात दिसणार नाहीत, कारण आंबट आणि कडू वासापासून मुंग्या दूर पळतात. लाल मुंग्या ह्या चावल्यानंतर खूपच आग होते, त्यामुळे त्या घरात आल्यास आपली पंचायत होते. अशा लाल मुंग्यांना घालवण्यासाठी तुम्ही लाल तिखट मिरची, दालचिनी आणि लिंबाची साल एका भांड्यामध्ये घेऊन किंवा त्यांचे तुकडे करून मुंग्या असलेल्या ठिकाणी पसरून ठेवा. या उपायाने सुद्धा मुंग्या यापासून दूर पळतात. प्रमाणे आपण धान्य खराब होऊ नये म्हणून बोरिक ॲसिड पावडर वापरतो. ही बोरिक ॲसिड पावडरसुद्धा मुंग्यांसाठी विष म्हणून काम करते. या पावडरमुळे मुंग्या काही क्षणात मरतात. त्यामुळे घरात ज्या ठिकाणी मुंग्या जास्त दिसतात त्या ठिकाणी बोरिक ॲसिड पावडर पाण्यामध्ये मिसळून तुम्ही त्याचा स्प्रेद्वारे घरामध्ये शिडकावा करू शकता. याच्या उपायाने देखील मुंग्या निश्चितपणे दूर पळतात.